तुम्ही म्हणाल काय काउंटर वाल्यांनी हे असं काय सेटअप केलेलं आहे? अहो, हे सेटअप नाही केलेलं आहे, हे परचेसिंग झालेलं आहे कस्टमरांचं. कारण की या ठिकाणी फक्त सव्वीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये किड्स वेअरचं कलेक्शन अजमेरा फॅशन तुम्हाला देत असतं. जर तुम्ही विचार करत असाल आता सण स्टार्ट झालेले आहे तर सणानिमित्त लोकांनी तर आपला बिझनेस स्टार्ट करून दिलेला आहे, तुम्ही पण आपला एक बिझनेस स्टार्ट करा कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये. नेमकं आज असेच काहीतरी मी कलेक्शन दाखवणार आहे तुम्हाला, खूपच स्वस्त आणि प्रीमियम क्वालिटी मध्ये मिळतात, पण त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याची खूप गरज आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मिळत असतं फक्त सव्वीस रुपयाच्या स्टार्टिंग प्राइस मध्ये असं सुंदर कलेक्शन तुम्ही चेक करू शकता. आपण याला थोडं ओपन करूया. यामध्ये तुम्हाला असं टी शर्ट आणि छोट्याशा तुम्हाला पॅन्टी सोबत हे सुंदरसं छानपैकी कॉन्सेप्ट मिळणार आहे. पूर्ण यामध्ये तुम्हाला असे कलर्स घ्यावे लागतात आणि सायझेस तुम्हाला एकदम छोटी साईज यामध्ये मिळून जाणार आहे. हे पूर्ण तुम्हाला बंच घ्यावं लागतं, जशी साईज असेल त्याप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी मिळत असते आणि रेंज सुद्धा मिळत असते. आता लोकांनी बिझनेस स्टार्ट करून दिलेला आहे, तुम्ही सुद्धा आपला एक कमी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही आपला एक व्यवसाय स्टार्ट करू शकता. जसं हे कलेक्शन तुम्ही बघत आहात डेली वेअरच्या हिशोबाने मुलगी किंवा मुलासाठी हे खूप सुंदर कलेक्शन आहे, प्रिंटेड मध्ये आहे आणि यावर तुम्ही बघू शकता खूप छानपैकी डॅडी असं याच्यावर प्रिंट केलेलं आहे. आणि मुलांना हे कपडे इतके सुंदर दिसतात, म्हणजे डेली वेअरचे असेल किंवा पार्टी वेअरचे पण कलेक्शन असेल तरी पण खूप छान असतात. आणि मेन म्हणजे काय असतं, लहान मुलांचे कलेक्शन जे आहे तर मोठ्यांपेक्षा लहानांचे कलेक्शन जास्त महाग मिळत असतात. त्यामध्ये तुम्ही अजून एक टी शर्ट बघू शकता, खूप सुंदर यामध्ये जे आहे डबल स्लीवचं तुम्हाला पॅटर्न्स दिलेला आहे. आणि सायझेसची गोष्ट करू तर झिरो पासून चौदा पंधरा वर्षाच्या मुला मुलींपर्यंत या ठिकाणी तुम्हाला किड्सचं कलेक्शन मिळत असतं. त्यानंतर मी तुम्हाला एक कलेक्शन दाखवते, म्हणजे की कोणाला गिफ्ट करायचं असेल, पहिला दिवस असतो बाळाचा, तर पहिल्या दिवशी सुद्धा तुम्ही असं म्हणजे भरभरून लहान मुलांना गिफ्ट येत असतात. म्हणजे तुम्ही जर आपल्या जे रिलेटिव्ह आहे त्यांना जर तुम्ही असे पूर्ण सेटअप केलेला खूप छानपैकी पॅकेजिंग आणि त्यामध्ये पूर्ण सेट जे आहे सेटअप येत असतं. आणि यामध्ये तुम्ही बघू शकता की इथे तुम्हाला प्लेट पण आहे आणि त्याच्यामध्ये स्पून पण दिलेला आहे. असे तुम्हाला इथे वेगवेगळे कॉन्सेप्ट मिळत असतात. आणि हे कलेक्शन असे आहेत म्हणजे की तुम्ही चांगल्यात चांगली मार्जिन लावून सेल करू शकता, कारण कस्टमरला माहिती असतं की हे कलेक्शन या ठिकाणी तुम्हाला याची मी मार्जिन सांगते एकशे अकरा, एकशे सोळा, दीडशे लास्ट असे तुम्हाला पॅकेजिंग सोबत हे पूर्ण सेट मिळत असतो. पण तुम्ही बाहेर जेव्हा घेता तेव्हा तुम्हाला साडेतीनशे चारशे रुपयाला दुकानदार देत असतात, पण नाही मंडळी, अजमेरा फॅशन तुम्हाला खूपच स्वस्त असं पॅकेजिंग सोबत असं गिफ्ट वाला जे आहे प्रॉडक्ट देत असतं. त्यानंतर आपण अजून एक कलेक्शन बघणार आहोत. यामध्ये तुम्ही प्रिंट चेक करू शकता, वेगवेगळ्या प्रिंट एकाच टी शर्ट मध्ये दिले गेले आहेत आणि खूपच छान आहे. आणि प्रत्येक असं असतं ना की ग्राहकाला वेगळं काहीतरी कलेक्शन हवं असतं, तर वेगळं काहीतरी कलेक्शन जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्की एका ब्रँड सोबत जुडा आणि आपला व्यवसाय स्टार्ट करा. आता हे डेली वेअरच्या हिशोबाने मी तुम्हाला टी शर्ट दाखवत आहे.
तुम्ही बघू शकता. आणि दिवसातून तीन ते चार टी शर्ट लहान मुलं खराब करत असतात, तर आपल्याला त्यांना म्हणजे आपण म्हणतो ना दिवसाचे सात आठ कपडे चेंज करावे लागतात, म्हणून तुम्ही याच्यामध्ये असे टी शर्टचे सुद्धा पॅटर्न्स घेऊन आपला व्यवसाय स्टार्ट करू शकता. स्पेसिफिक असं नाहीये की सीझन वाईज असे कलेक्शन ठेवले पाहिजे का, तसं नाहीये मंडळी. यामध्ये तुम्हाला पार्टी वेअर असेल, कोणाला गिफ्ट करायचं असेल, असं डेलीवरचे टी शर्ट असेल, असे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि किड्स वेअर मध्ये असं आहे ना, यामध्ये तुम्हाला असंख्य व्हरायटीज आणि असंख्य कलेक्शन बघायला मिळत असतात होलसेल मध्ये. जसं तुम्ही हे पॅटर्न्स बघत आहात, खूप सुंदर आहे. तुम्हाला डंगरी पॅटर्न मध्ये आणि तुम्हाला टी शर्ट पॅटर्नचं खूप सुंदर कॉन्सेप्ट यामध्ये दिले गेलं आहे. तुम्ही यावर प्रिंट बघू शकता, छोटा यामध्ये खिसा दिलेला आहे. असे वेगवेगळे कॉन्सेप्ट तुम्हाला इथे मिळत असतात. पण अट एवढीच आहे मंडळी, या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला सर्व कलेक्शन सेट वाईज घ्यायचे, सिंगल पीस कुठलाच नाही देत अजमेरा फॅशन, कारण अजमेरा फॅशन होलसेल मध्ये डील करतं. काय असतं ना, जर तुम्हाला घरी बसून हे कलेक्शन मागवायचे असेल तर तुम्ही मी स्क्रीनवर नंबर देते, त्यांच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून हे सर्व कलेक्शन मागू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त अजून तुम्हाला व्हरायटीज बघायची असेल तरी तुम्ही पीडीएफ ने बघू शकता. पण नक्की माझं एक पर्सनली मत आहे, तुम्ही एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. स्टेशनला येतात तर पिक अँड ड्रॉपची सुद्धा तुम्हाला सुविधा मिळत असते. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.